श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळीपौर्णिमा. त्याचबरोबर उद्या आहे वरदलक्ष्मी व्रत. हे व्रत वर्षातनं एकदाच येत असतं आणि तेही श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी तिसऱ्या किंवा पाचव्या शुक्रवारी हे व्रत येत असते. तर या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नारळीपौर्णिमा आणि वरदलक्ष्मी व्रत हे एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व असं वाढलेलं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची आणि विष्णू भगवानाची सेवा करण्याचा हा दिवस आहे. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. शुक्रवार सुद्धा आहे, देवीचा दिवस सुद्धा आहे आणि वरदलक्ष्मी व्रत सुद्धा आहे, त्याचबरोबर पौर्णिमा सुद्धा आहे. तर अशा शुभ दिवशी आपण जर पूजा केली, सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. त्याचबरोबर आता नारळीपौर्णिमा म्हणजेच काय आणि वरदलक्ष्मी व्रत हे का करावे, कोणी करावे, कशा पद्धतीने करायचे आहे, त्याचबरोबर आपण दर पौर्णिमेला जो सत्यनारायण करत होतो तो कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, नारळीपौर्णिमा आणि वरदलक्ष्मी व्रत हे दोन्ही श्रावण महिन्यात येतात, पण हे एकाच दिवशी येण्याची शक्यता कमी असते. नारळीपौर्णिमा जे आहे ते श्रावण पौर्णिमा असते, ही पौर्णिमेला येत असते. तर वरदलक्ष्मी व्रत हे श्रावणातील शुक्रवारी, विशेषतः तिसऱ्या किंवा पाचव्या शुक्रवारी हे व्रत येत असतं. त्यामुळेच हे दोन्ही एकाच दिवशी येण्याची शक्यता कमी असते. पण या वर्षी हे दोन्ही एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व असं वाढलेलं आहे. नारळीपौर्णिमा जे आहे ते हा सण आपण विशेषतः महाराष्ट्रात कोळी बांधवामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी समुद्राची पूजा करून समुद्राला नारळ अर्पण केलं जातं. समुद्राला नारळ अर्पण करून समुद्राशी असलेले नाते जपले जाते आणि सुरक्षिततेसाठी प्रार्थना केली जाते. नारळीपौर्णिमा जे आहे ते श्रावण महिन्यातील पौर्णिमेला असते. ही रक्षाबंधनच्या दिवशी येते किंवा मग आदल्या दिवशी येते. या वर्षी रक्षाबंधन जे आहे ते नऊ तारखेला आहे आणि नारळीपौर्णिमा जे आहे ते उद्या आठ तारखेला आहे. कारण पौर्णिमा तिथी जे आहे ते उद्या आठ तारखेला दुपारी सुरू होऊन जाते आहे. तर यामुळेच उद्याच नारळीपौर्णिमा आहे आणि रक्षाबंधन नऊ तारखेला आहे. तर जे नारळीपौर्णिमा जे आहे ते आपल्याला उद्या साजरी करायची आहे. या दिवशी समुद्राच्या किनारी जाऊन पूजा केली जाते आणि नारळ जे आहे ते अर्पण केलं जातं. आता त्याचबरोबर वरदलक्ष्मी व्रत हे वर्षातनं एकदा येत असते. श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी हे व्रत येत असते. वरदलक्ष्मी व्रत हे लक्ष्मी देवीसाठी केले जाते, ज्यामध्ये देवीला प्रसन्न करून धन संपत्ती समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. हे व्रत विशेषतः स्त्रिया करतात आणि व्रताचे देवी प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असते. हे व्रत जे आहे ते सौभाग्य, समृद्धी, आरोग्य आणि कुटुंब सुख प्राप्तीसाठी केलं जातं. हे वरदलक्ष्मी व्रत जे आहे ते माता लक्ष्मीच्या आठ स्वरूपांपैकी एक असलेल्या वरदलक्ष्मीच्या पूजेसाठी समर्पित आहे. ही पूजा सौभाग्य, संपत्ती आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केलं जातं.
या व्रतासाठी उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. आपण फलाहार घेऊ शकता. त्याचबरोबर मन शुद्ध आणि शांत ठेवायचं आहे. सकारात्मक विचार आणि भक्तिभावाने आपल्याला हा व्रत करायचा आहे. यासाठी आपल्याला सामग्री काय लागणार आहे तर बघा, आपल्याला कलश लागणार आहे तांब्याचा किंवा चांदीचा तुम्ही घेऊ शकता. त्यात पाणी घ्यायचे आहे, सुपारी, नाणे, आंब्याची पाने, नारळ, लक्ष्मीची मूर्ती किंवा वरद लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तुमच्याकडे ते आपल्याला घ्यायचं आहे. फुलं घ्यायची आहे. त्याचबरोबर पूजेमध्ये असणाऱ्या वस्तू म्हणजे धूप, दीप, हळदी, कुंकू, चंदन, अक्षदा हे सर्व आपल्याला घ्यायचं आहे. निरांजन घ्यायचं आहे, तेलाचे, तुपाचे आपल्याला निरांजन घ्यायचे आहे. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये आपल्याला खीर, पुरणपोळी, मोदक, शंकरपाळी, साखरेची खळी, फळे हे सर्व आपल्याला घ्यायचे आहे. एकवीस नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात. तर आपल्याला अशा प्रकारे एकवीस नैवेद्य घ्यायचे आहे. आपण त्यामध्ये खीर घेऊ शकतात, पुरणपोळी, मोदक, शंकरपाळी, साखरखडी, फळे हे सर्व आपल्याला घ्यायचे आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला अर्पण करण्यासाठी आपल्याला वस्त्र घ्यायचे आहे, दागिने घ्यायचे आहे, नवीन साडी घ्यायची आहे. ह्या अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मी मातेची ओटी भरण्यासाठी ह्या सर्व शृंगाराच्या वस्तू घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचे आपल्याला तोरण घ्यायचे आहे, फुलांचे तोरण घ्यायचे आहे आणि वरद लक्ष्मी व्रतची कथाचं जे पुस्तक असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक पाट लागणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सामग्री लागणार आहे. यानंतर आपल्याला पूजेचं जे ठिकाण आहे जिथे आपण पूजा मांडणी करणार आहे ते आपल्याला जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, तिथे रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर आंब्याच्या पानांचे आपल्याला तोरण लावायचे आहे, ज्यावर लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे किंवा मग फोटो आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर आपण जिथे पूजा करणार आहे तिथे आपल्याला एक पाट ठेवून त्यावर स्वच्छ वस्त्र टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला कलश स्थापित करायचा आहे. कलशामध्ये पाणी, सुपारी, नाणे, आंब्याची पाने, त्यावर नारळ ठेवायचा आहे. कलशासमोर लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा मग फोटो ठेवायचा आहे. मूर्तीला हळदी कुंकू चंदन लावून फुलाचा हार अर्पण करायचा आहे. मूर्तीला साडी, दागिने अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. जो आपण संकल्प घेत असतो पूजेच्या सुरुवातीलाच आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. यात आपले नाव, गोत्र, तिथी, नक्षत्र सांगून व्रत आणि पूजेचा जो उद्देश असतो सौभाग्य, समृद्धी, कुटुंब कल्याणासाठी असं सांगून आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर प्रथम आपण कुठलीही पूजा करत असतो तर त्यामध्ये आपण गणेश पूजा करत असतो. आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आपण यासाठी आपल्या घरातल्याच गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ शकतात किंवा मग तुम्ही सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल. तर गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू, फुलं, दुर्वा अर्पण करून मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे, कलश पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावून फुलं अर्पण करून कलशाला नमस्कार करायचा आहे. लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून आपल्याला स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. नवीन वस्त्र अर्पण करायचे आहे. हळदी कुंकू, चंदन, अक्षदा, फुलं हे सर्व अर्पण करून आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायचे आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यमध्ये तुम्हाला एकवीस नैवेद्य जे आहे ते अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही खीर, पुरणपोळी, फळं हे सुद्धा दाखवू शकतात. यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मांडणी करून पूजा करून घ्यायची आहे. हे पूजा आपल्याला सकाळीच करायची आहे. मांडणी सुद्धा आपल्याला सकाळीच करायची आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास जो आहे तो मोडायचा असतो. तो नैवेद्य आपल्याला ग्रहण करून आपला उपवास जो आहे तो मोडायचा असतो. लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये किंवा मग संध्याकाळी वरद लक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे किंवा मग ऐकायची आहे. यानंतर आपल्याला उद्यापन जे आहे ते दुसऱ्या दिवशी करायचं आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला हे मांडणी जे आहे ते मोडायचे आहे. या व्रताचे नियम काय असतात तर बघा, शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखायची आहे. उपवास सकाळपासून सायंकाळपर्यंत पूजेपर्यंत केला किंवा मग पूर्ण दिवस सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. या दिवशी मांसाहार, मद्यपान, तामसी आहार जे आहे ते टाळायचे आहे. राग, द्वेष, वादविवाद टाळायचे आहे. पूजा आणि व्रत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करायचे आहे. हे वरद लक्ष्मी व्रत जे आहे ते सौभाग्य, वैवाहिक सुखात वाढ होण्यासाठी, आर्थिक समृद्धीसाठी तसेच कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य कल्याणासाठी, प्रत्येक मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण करू शकतात. वरद लक्ष्मी व्रताने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असते, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि शांतता नांदते. तर अशा प्रकारे प्रत्येक महिलाने ही व्रत करायचं आहे. हे व्रत वर्षातनं एकदाच येत असतं. आता त्याचबरोबर उद्या पौर्णिमा आहे, तर आपल्याला जो प्रत्येक महिन्याला आपण पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो तो सुद्धा आपल्याला उद्याच करायचा आहे. कारण उद्या दुपारी दोन नंतर पौर्णिमा जे आहे ते सुरू होत आहे. तर आपल्याला प्रदोष काळावरती सत्यनारायण करायचे आहे. माता लक्ष्मीसह आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, ऐश्वर्य नांदेल. तर अशा प्रकारे उद्या जे आहे ते आपल्याला वरद लक्ष्मी व्रत सुद्धा करायचं आहे, सत्यनारायण सुद्धा करायचं आहे आणि पौर्णिमेचे जे काही आपण सेवा उपाय करत असतो ते सुद्धा आपल्याला नक्कीच आवर्जून या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.